अस्वच्छतेने व दुर्गंधीने माखलेली पंचायत समिती आवारातील तीच मुतारी. रिसोड पंचायत समितीमध्ये आपल्या परिसरात असलेली जुनी मुतारी व त्यालगतच दुसरी असलेली मुतारी या दोन्ही मुताऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणात जाळे लागलेले असून साफसफाईचा अभाव तर दुसऱ्या मुतारीमध्ये जाता सुद्धा येत नाही. गेट तुटलेले आहे व आतमध्ये खूपच अस्वच्छता असून त्यामुळे त्या मुतारीत कोणी जात नाही. बाहेरच आपल्या लघवीची विल्हेवाट लावून दूर होतात व तेथेच महिलांची कुचंबणा होते. परंतु याच परिसरात असलेल्या एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या अधिकारी व कर्मचारी महिला यांना या बाबीचा खूप मानसिक त्रास होत आहे. या विभागाच्या महिलांनी व येथे तालुक्यातून येणाऱ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी लघुशंकेसाठी जायचे कुठे असा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर असतो. या परिसरात तालुक्यातील अनेक महिला व पुरुष मंडळी आपल्या कामासाठी पंचायत समितीमध्ये येत असतात. परंतु शौचालयाचा विधी व लघवीसाठी जायचे असल्यास येथे मुतारी व शौचालय नाही आहे, ते दुर्गंधीयुक्त आहे. यामध्ये पाऊलसुद्धा टाकता येत नाही अशी बिकट अवस्था या मुतारीची आहे. याबाबतची माहिती आमदार अमित झनक यांनी घेतलेल्या तालुक्यातील पाणी टंचाईच्या बैठकीदरम्यान पंचायत समिती सभागृहात उपस्थित असलेल्या गटविकास अधिकारी यांना दिली होती. मात्र या बाबीची दखल घेतली नसल्याने यावरून लक्षात येते. याकरिता महिलांची होणारी कुचंबना थांबणार का नाही तर याची दक्षता तर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी प्राधान्यक्रम ठेवून दूर करावी अशी मागणी महिलांच्या माध्यमातून होत आहे. तर आता आपल्याला INDIAN NEWS 24च्या माध्यमातून हा आपण प्रश्न उपस्थित केला आहे. तर यावर पंचायत समितीचे अधिकारी हा मुतारीचा बंदोबस्त करतील की नाही हे आता येणाऱ्या काळात आपल्याला पाहावे लागणार आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करून सर्वात प्रथम आपल्या तालुक्यातील घडामोडीचा वेगवान आढावा आपल्या मोबाईलवर मिळवा.